स्वसंरक्षणासाठी आपण वेगवेगळ्या किक्स, पंच, ब्लॉक शिकत आहोत. आपण यापूर्वी straight level, inner, outer, chop, मांसागिरी, round up, side kick अशा वेगवेगळ्या किक शिकलेलो आहोत. आज आपण एक नवीन किक शिकणार आहोत. तिचं नाव आहे बॅक किक. काय नाव आहे तिचं?
Back kick.
Back kick. तर ती किक आपण जी साईड किक मारतो त्याचाच एक प्रकार आहे. फक्त साईड किक मारताना आपण अशी पोझिशनमध्ये उभा राहिलो आणि या पद्धतीने साईड किक मारतोय आपण. म्हणजे साईड किक मारताना आपण समोर मारतोय, समोरून मारतोय असं आहे की नाही? शिवाय ज्या पायाने किक मारतोय तो आपण आडवा ह्या पद्धतीने पाय उचलतोय बघा, हे लक्षात घ्या. पाय म्हणजे आपल्या पायाची कोणती बाजू लागते? ही बाजू लागते, ही साईडची. पाय फिरवतोय, तळपाय लागत नाही साईड किकच्या वेळेस. तोच प्रकारे फक्त ही किक फिरून मारायची. बॅक किक म्हणजे पाठीमागं फिरून, बॅक म्हणजे पाठीमागं. आता पहा, साईड किक मारताना मी खालचा पाय ह्या पद्धतीने फिरवलाय, म्हणजे असं पुढं पुढं फिरवलाय पाय. लक्षात घ्या, साईड किक मारताना मी खालचा पाय बघा पुढं फिरवलाय. आता बॅक किक मारताना आपल्याला हा पाय, खालचा पाय असा असा फिरवायचा आहे साईड किकच्या उलट्या दिशेने. तुम्ही फाईटच्या पोझिशनमध्ये उभा आहेत, पकड, ते आपलं टार्गेट आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी बॅक किक मारायची. हा पाय जर तुम्ही हा असाच ठेवला तर तुमचं शरीर वळणारच नाही, कारण तो पाय तुम्हाला अडचण करणार आहे. तुम्हाला बॅक किक मारायची, तुम्हाला हा पाय असा फिरावा लागणार आहे. येतं लक्षात? घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पाय फिरतोय हा. बॅक किकला आपला पाय घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरतोय टाच, आणि साईड किक मारताना आपली टाच घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरते अशी. आता पहा, टार्गेट ते आहे, आपलं लक्ष टार्गेटवर, पाठीमागून फिरायचंय आणि ह्या पद्धतीने किक आहे. अस येते लक्षात? अस मारताना काय मारतोय मी? पायाचा खालचा भाग टार्गेट. आता ह्या पाय समोर घेतलेला आहे, ह्याने किक मारायची मला, पुढचा पाय मला फिरावा लागणार आहे आणि या पायाचा साईडचा भाग मारायचा आहे मला. किक काढताना जवळून काढायची, म्हणजे अशी इकडं फिरवायची नाही. ही किक डायरेक्ट मारतोय आपण, फिरवून किक नाही. फिरवून किक आहे ती राऊंड अप आहे, ही किक डायरेक्ट आहे. धर, हे पहा, असं आहे, अस डायरेक्ट. ह्या पायाने मारताना आता ह्या पायाने मारतोय मी.
येतं लक्षात? साईड किक आणि आपली बॅक किक या दोन्ही कॉम्बिनेशन सुद्धा मारता येतात. धर, हे पहा आता ही किक कोणती मारतोय मी? Side kick. पाय टेकवला, या असं फिरतोय आणि ह्या पायाने बॅक किक. लक्षात घ्या, 1 2, आलं का लक्षात? हे पहा, अस अस, येतं का लक्षात? दोन किक संग मारू शकतो आपण, side kick, back kick. Back kick पाठीमागून, साईड किक समोर. आलं लक्षात? बॅक किक मारताना आपल्याला हा खालचा पाय फिरावा लागतोय, पाठीमागच्या पायाने किक मारायची, पण किक मारताना पायाचा तळपाय न लागता साईडचा भाग लागणार आहे. हे पहा, पाय या मागच्या पायाने मला किक मारायची तर पुढचा पाय फिरतोय आणि या पायाने अशी किक लागते बघा, लक्षात घ्या, ही किक अशी लागते. हा, पाय फिरवायचा नाही, पाय फिरला की ती राऊंड अप किक होती. आपल्याला कोणती किक मारायची? आलं लक्षात? हे पहा, धर, टार्गेट. ओके, कमान. जर आपण आधीच फिरलो टार्गेट चुकणार, चुकीच्या दिशेने फिरलो टार्गेट चुकणार. जर आपण टार्गेट न बघता मोगम किक मारली टार्गेट चुकणार. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगतोय, आपलं लक्ष कुठं पाहिजे, आपली नजर कुठं पाहिजे? टार्गेटवर. तर धर, आता किक मारायची, माझं लक्ष टार्गेटवर आहे. फिरताना मी आधी फिरणार, माझी नजर आधी तिथे जाणार आहे. बा, येतं का लक्षात? सेम दुसऱ्या पायाने, लक्ष पूर्ण टार्गेटवर आहे. फिरतोय मी, पण फिरताना आधी माझी नजर फिरणार आहे. अस, येतं लक्षात? अस, या गोष्टीची काळजी घ्यायची. आपली किक आधी जाणार की नजर आधी जाणार? येस, आपल्या आधी नजर जाणार. हा, ओके. कोणती किक आहे? प्रॅक्टिसने तुम्ही ही किक परफेक्ट शिकणार आणि ही किक सुद्धा खूप पॉवरफुल आहे. ओके.